तब्बल बेचाळीस वर्षाच्या लढ्यानंतर कोल्हापूर सर्किट बेंच साकारत असून खंडपीठासाठी एक निर्णायक पाऊल पडलं आहे. सतरा ऑगस्ट रोजी कोल्हापूरच्या सर्किट बेंचनं मेरी वेदर ग्राउंडवर उद्घाटन होणार आहे. त्यानंतर अठरा ऑगस्टपासून सर्किट बेंचच्या प्रत्यक्ष कामकाजाला सुद्धा प्रारंभ होणार आहे. कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच प्रत्यक्षात आकार घेत असताना परिसरातील विकास कामांनाही गती मिळाली आहे. सर्किट बेंच होणाऱ्या ठिकाणचा रस्ता पूर्णपणे तयार झाला असून जवळपासच्या उद्योगांना सुशोभीकरण सुरू आहे. जवळपासच्या उद्यानांचं सुशोभीकरण सुरू आहे. या कामांमुळे कोल्हापूरच्या रुपड्यात लक्षणीय बदल दिसू लागले आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी.
त्यांना जशी गेल्या चाळीस वर्षांपासून सर्किट बेंचची अ, अ, ओढ लागली होती, ते सर्किट बेंचचं स्वप्न सध्या आपल्याकडे साकार होत आहेच, पण त्याचबरोबर आपण बोलायला गेलं तर कोल्हापूरच्या विकासालाही गती यामुळे येणार असल्याचं बोललं गेलं आणि तेही सत्यात उतरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण माझ्या पाठ अ, बरोबर पाहू शकताय की हा भाऊसिंगजी रोड आहे आणि या रोडचं अ, काम अतिशय उत्कृष्टरित्या केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या ठिकाणी जी काही उद्यानं आहेत, आसपासच्या ज्या उद्यानांचीही कामं अतिशय उत्कृष्टरित्या अ, रित्या करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन वैभव चौगलेसोबत मी ऐश्वर्या पाटील, T V next Marathi.